नमस्कार शेतकरी मित्रांनो, Friend of Farmers या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, राज्यात सरासरी 142 लाख हेक्टरवर खरीप हंगाम घेतला जातो. यापैकी यंदा 15 जुलैपर्यंत शेतकऱ्यांनी 123 लाख हेक्टरच्या पुढे म्हणजेच 87% पेरा पूर्ण केला आहे. मित्रांनो, गेल्या वर्षी याच कालावधीपर्यंत पेरा 81% झाला होता. त्यामुळे गेल्या वर्षीच्या तुलनेत चालू खरीपात पेरण्याची गती चांगली आहे. पेरण्यानंतरची विविध पिकांच्या रोप उगवणीबाबत किंवा वाढीच्या व्यवस्थांविषयी कोणत्याही तालुक्यातून अद्याप तक्रार आलेली नाही. राज्यात पाऊस देखील चांगला झालेला आहे. मित्रांनो, 1 जून ते 15 जुलै दरम्यान राज्यात सरासरी 367 मिलीमीटर पाऊस अपेक्षित असतो, परंतु यंदा याच कालावधीत 410 मिलीमीटर म्हणजेच सरासरीच्या 111% पुढे पाऊस झालेला आहे. त्यामुळे भाताची पुनर्लागवड वगळता इतर बहुतेक खरीप पिकांच्या पेरण्या शेतकऱ्यांनी आटोपल्या आहेत. मित्रांनो, ई पीक पाहणीची जबाबदारी भूमी अभिलेख आयुक्तालयाकडे आहे. त्याविषयीच्या नियोजनाचा आढावा अलीकडेच आयुक्त सचिंद्र प्रताप सिंह तसेच ई पीक पाहणी प्रकल्पाचे राज्य समन्वयक जिल्हाधिकारी श्रीरंग तांबे यांच्या चमूने घेतला. मित्रांनो, शेतकरी स्तरावरील ई पीक पाहणी 1 ऑगस्टपासून सुरू झाल्यानंतर 45 दिवस चालू राहील. मित्रांनो, 15 सप्टेंबरला शेतकऱ्यांच्या स्तरावरील ई पीक पाहणी समाप्त होईल. शासनाकडून शेतकऱ्यांना पुन्हा मुदतवाढ न मिळाल्यास लगेच 16 सप्टेंबरपासून तलाठी व सहाय्यक स्तरावरील ई पीक पाहणी सुरू होईल. तलाठी आपापल्या पातळीवरील पाहणीची कामे पुढील 30 दिवस म्हणजेच 15 ऑक्टोबरपर्यंत चालू ठेवतील. मित्रांनो, केंद्राने देशभर डिजिटल क्रॉप सर्वे DCS पद्धत चालू खरीपापासून लागू केली आहे. तरी देखील राज्य शासनानेही ई पीक पाहणी राज्यस्तरीय पद्धत स्वतंत्रपणे राबविण्याचा निर्णय चालू ठेवला आहे. अर्थात दोन्ही पद्धतीच्या ई पीक पाहणीसाठी वापरले जाणारे उपयोजन ॲप्लिकेशन एकच ठेवण्यात आले आहे. केंद्र शासनाची ई पीक पाहणी चालू खरीपात राज्यातील केवळ 35 तालुक्यापुरतीच मर्यादित असेल. इतर सर्व तालुक्यामध्ये राज्य शासनाच्या जुन्या पद्धतीनुसार ई पीक पाहणी होणार आहे. तर मित्रांनो, हे होते खरीप ई पीक पाहणीचे एक महत्त्वाचे असे अपडेट. तर मित्रांनो, आशा करतो ही माहिती तुमच्या नक्की उपयोगी पडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांना या व्हिडिओला शेअर करा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत नमस्कार.